नमस्कार, Vaishalis recipeमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला नारळी पौर्णिमेसाठी खुसखुशीत अशा करंज्या दाखवणार आहे. तर त्यासाठी मी ते मोठी पाऊण वाटी मैदा घेतलेला आहे, त्यातच मी पाव वाटी एवढा रवा टाकून घेतलेला आहे. चवीपुरतं आपल्याला यात थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर वरचं कवर छान खुसखुशीत व्हावं म्हणून मी यात थोडंसं साखर टाकून घेतलेली आहे. पिठी साखर मी ते टाकून घेतलेली आहे, जेणेकरून वरचं जे कवर आहे ते कडकही होतं, त्याचबरोबर ते चवीलाही खूप छान लागतं. आता ह्या संपूर्ण गोष्टी हाताच्या साहाय्याने मी ते मिक्स करून घेतलेलं आहे. साधारण 1 चमचा तेल मी ते गरम करून घेतलेलं आहे आणि ते आपल्याला या पिठांमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि ते हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला आपल्याला पाणी टाकून व्यवस्थित घट्टसर असा याचा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही पीठ मळल्यास तुमचं जे वरचं कवर आहे ते खूप छान असं कुरकुरीत बनतं आणि चवीलाही खूप छान लागतं. आता पाणी टाकून घट्टसर असं आपल्याला ज्याप्रमाणे आपण चपातीचं पीठ मळतो त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. या ज्या करंज्या आहेत त्या चवीला खूप छान लागतात. रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, आवडल्यास माझा चॅनलही सबस्क्राईब करा. तर इथे पीठ मळून त्यावर झाकण ठेवून मी 10 मिनिटांसाठी ते बाजूला ठेवून दिलेले आहे. तोपर्यंत आता आपण सारणाची तयारी करूया. त्याच्यासाठी मी इथे पाव वाटी साधारण रवा घेतलेला आहे. हा रवा आपल्याला मंद आचेवर लालसर रंगावर भाजून घ्यायचा आहे. हा रवा थोडा एक 2-3 मिनिटांसाठी भाजल्यानंतर यातच आपण थोडीशी खसखस टाकून घेणार आहोत. खसखसने या करंज्यांची चव खूप छान लागते. तर आता यात मी थोडीशी खसखस टाकून घेणार आहेत आणि या दोन्ही गोष्टी आपल्याला चांगल्या लालसर रंगावर भाजून घ्यायच्या आहेत. तर आता एक 2 मिनिटांसाठी याला लालसर रंगावर मी भाजून घेत आहे. एकदा तुम्ही करंज्या बनवून बघा, तुम्हाला या करंज्या खूप आवडतील. आता यात मी एक साधारण एक मोठी वाटी सुकं खोबरं किसून घेतलेले ते यात टाकून घेतलेले आहे, तेही आपल्याला लालसर रंगावर भाजून घ्यायचं आहे. आपण संपूर्ण गोष्टी भाजून घेतल्याने सारणाला मस्त असा कुरकुरीतपणा येतो आणि चवीलाही त्या खूप छान लागतात. तर आता हे लालसर रंगावर मी भाजून घेणार आहे. एक 5 मिनिटांमध्ये या संपूर्ण गोष्टी भाजून होतात. आता यातच मी थोडीशी वेलची पूड टाकून घेणार आहे आणि व्यवस्थित आपल्याला ही आता यात मिक्स करून घ्यायची आहे. शिवाय आपण ह्या करंज्या कुठलाही साचा न वापरता बनवत आहोत, तर साचा नसेल तर तुम्हाला कुठलंही टेन्शन घेण्याची गरज नाही. मी तुम्हाला आज अशी पद्धत दाखवत आहे की ज्या पद्धतीने तुम्ही करंज्या खूप छान अशा बनवू शकतात, शिवाय त्या अजिबात फुटत नाही. इथे मी काजू आणि बदामाची थोडीशी पूड करून घेतलेली होती, ती यात टाकून घेतलेली आहे. त्याने आपल्या करंज्याला छान असा रिचनेस येतो. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यात ड्रायफ्रूट्स टाकू शकतात किंवा तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किपही करू शकतात, तरीसुद्धा आपल्या ह्या करंज्या खूप छान अशा चवीला लागतात. आता यामध्ये आपल्याला साखर टाकून घ्यायची. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकावी, तुम्हाला किती गोड हवं त्यानुसार तुम्ही यात टेस्ट करून साखर टाकून घ्यायची आहे. गॅस बंद करून मी आता ही साखर यात मिक्स करून घेतलेली, सारण इथे मी तयार करून घेतलेलं आहे. आता इथे आपण जे पीठ मळून ठेवलेलं होतं त्यातला आपण एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे आणि याची आपल्याला एक पुरी लाटून घ्यायची आहे.
विदाऊट साचा आपण ह्या करंज्या बनवणार आहोत. शिवाय या ज्या करंज्या आहेत त्या अजिबात फुटत नाही, याची मी तुम्हाला 100% गॅरंटी देते की तुमच्या करंज्या अशा पद्धतीने बनवल्यावर एकही करंजी तुमची फुटणार नाही. अशा पद्धतीने एक रुमाल बांधून घेतलेला आहे आणि त्यावर आपल्याला ही पुरी टाकून घ्यायची आणि मधोमध आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. भरपूर असं सारण आपल्याला यात भरून घ्यायचं आहे. मध्यभागी अशा पद्धतीने आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला हा पाठीमागचा जो भाग आहे तो फोल्ड करून घ्यायचा आहे आणि ह्या ज्या करंज्या आहेत त्या आपल्याला बनवून घ्यायच्या आहेत. प्रेस करून तुम्ही भरपूर असं सारण यात भरू शकता. आता ही खालची जी बाजू आहे ती अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायची आणि ही जी आपल्या तांब्याची किनार असते त्या किनारवर आपल्याला प्रेस करत ही जी करंजी आहे ती कट करून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकतात मस्त अशी आपली करंजी बनवून तयार आहे. कुठल्याही साच्याशिवाय किती सुरेख असा तिला आकार आलेला आहे. शिवाय ती कुठेही फुटलेली नाही आहे. अशाच करंज्या मी बाकीच्याही बनवून घेणार आहे. तर इथे मी संपूर्ण करंज्या बनवून घेतलेल्या आहेत. आता तेलही मी इथे पॅनमध्ये तापत ठेवलेलं होतं, त्यात आपल्याला आता ह्या करंज्या तळून घ्यायच्या आहे. अगोदर मी एक करंजी यात तळून घेते. आता हळूहळू आपल्याला चमच्याच्या साहाय्याने वरतून तेल सोडायचं आहे. आपली जी करंजी आहे ती मस्त अशी टम्म फुगण्यास सुरुवात झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकतात. आता ती पलटून आपल्याला दोन्ही साईडने लालसर रंगावर तळून घ्यायची आहे. छान अशा या खुसखुशीत आपल्या करंज्या बनवून तयार होतात. तुम्ही बघू शकतात मस्त अशी ही करंजी तळून तयार आहे. अशाच पद्धतीने मी संपूर्ण करंज्या तळून घेणार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडल्यास माझा चॅनलही सबस्क्राईब करा. या नारळी पौर्णिमेला तुम्ही या करंज्या नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करायलाही विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.